रामकृष्णहारी आज आपण श्री नवनाथ भक्तीसार अध्याय चौथा ऐकणार आहोत तर देवीच्या भैरवांची व दासींची फजिती कशी होते आणि देवीचे दर्शन ह्या कथा आज आपण ऐकणार आहोत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व्हिडिओ अर्धवट सोडून जाऊ नका तर चला संपूर्ण कथा ऐकूयात अध्याय चौथा मच्छिंद्रनाथाने सेतुबंध रामेश्वरास मारुतीशी सख्यत्व केल्यानंतर तो देवीच्या दर्शनास जावयास निघाला ती ज्वालामुखी भगवती महाप्रदीप्त आदिशक्ती होय जेव्हा मच्छिंद्रनाथ देवीच्या प्रचंड पाशी पोहोचला तेव्हा दरवाजावर महाप्रबळ अष्टभैरव उभे होते त्यांनी मच्छिंद्रनाथास पाहताच ओळखले व साबरी मंत्राने नागपत्र अश्वत्थाच्या झाडाखाली नाथाने सर्व देव अनुकूल करून त्यांच्यापासून वरदाने मागून घेतली आहेत तो ह्याचा कार्यभाग कितपत सिद्धीस गेला आहे ह्याची प्रचिती पाहण्याचे त्यांच्या मनात आले म्हणून ते भैरव आपली रूपे पालटून संन्यासी बनले आणि दाराशी उभे राहिल्यावर तुम्ही कोठे जात वगैरे मच्छिंद्रनाथास विचारू लागले तेव्हा त्यांनी सांगितले की देवीचे दर्शन घ्यावयाचे माझ्या मनात आहे म्हणून मी आत जात आहे असे सांगून मच्छिंद्रांनी त्यास विचारले की तुम्ही संन्यासी आहात तुमची मर्जी आत जावयाची आहे की काय त्यावर ते म्हणाले आम्ही येथले द्वारपाळ आहोत येथे दाराशी उभे राहून जे कोणी देवीच्या दर्शनास येतात त्यांच्या पापपुण्याची चौकशी करून मग जो पुण्यवान व मनापासून दर्शनाची इच्छा करणारा असेल त्यास आम्ही आत जाऊ देतो यास्तव तुझ्या पापपुण्याचा आम्हास झाडा देऊन मग तू आत जावे कोणी विषयविलासाचे दृष्कृत्य जर लपवून ठेवले तर आत प्रवेश करते वेळेस तो मध्येच दारात अडकतो कारण त्यावेळेस दार अतिशय अरुंद होते मग खोटे बोलून अडकला आहे असे पाहताच आम्ही त्यास मागे ओढून शिक्षा करीतो याकरिता तुमच्या हातून जी जी कर्मे झाली असतील ती ती सर्व सांगून येथे झडती द्यावी व मग दर्शनास जावे अष्टभैरवांचे असे भाषण ऐकून घेऊन मच्छिंद्रनाथ म्हणाले मी पापपुण्य काही एक जाणत नाही मजकडून आजपर्यंत जी जी कर्मे घडली तिथी सारी ईश्वरा प्रित्यर्थ केली आहेत तशात आम्ही पापपुण्यापासून अलिप्त आहोत हे भाषण ऐकून ते संन्यासरूपी अष्टभैरव चकित झाले व म्हणाले जन्मास आल्यानंतर तू केलेली कामे लपवून ठेवलीस तर येथे तुझा निभाव लागवायचा नाही मार खाऊन परत जावे लागेल ह्याकरिता काही वाईट असेल ते सांगून आज जावे म्हणजे अंबाबाई कृपा करील व तुला दर्शन देईल अशा प्रकारचा बराच संवाद होऊन शेवटी मच्छिंद्रनाथ म्हणाले की प्राण्यांना शासन करण्याकरिता मी अवतार घेतला आहे पुढे तुम्हा मशकांचा प्रताप अद्भुत आहे असे माझ्याने म्हणवेल तरी कसे हे ऐकून अष्टभैरवास राग आला व ते त्रिशूळ फरस गांडीव तरवारी अंकुश बरची गदा भाले कुऱ्हाडी अशी तीव्र शस्त्रे घेऊन युद्ध करण्यास सिद्ध झाले मच्छिंद्रनाथाने जय जय श्री दत्तगुरुराज म्हणत हातात भस्म घेतले आणि मंत्रून म्हटले की मित्रावरुणी देवा माझ्या कार्यासाठी तयार रहा अग्निनी वरुणी अग्नी, अग्नी वायू इंद्रादी देव गण गंधर्व आदी करून सर्वांनी कार्यामध्ये सहाय्य करण्यासाठी तयार राहावे तुम्हा सर्वांना मी नमस्कार करीतो अशा रीतीने सर्वांना युद्धाचे आमंत्रण करून मंतरलेले भस्म दाही दिशांस फेकले नंतर वज्र पंजर प्रयोग म्हणून विभूती अंगास लाविल्यानंतर त्याचे शरीर वज्राहून कठीण झाले नंतर मच्छिंद्रनाथाने भैरवास सांगितले की तुम्ही आता आळस करून विलंब करू नका युद्ध करण्यास तयार व्हा न कराल तर तुम्हास मातापित्यांची शपथ आहे ते ऐकून अष्टभैरवांनी रागाने तीव्र शस्त्रे सोडली परंतु मच्छिंद्रनाथाने त्यास जुमानिले नाही ती त्यास गवताच्या काड्यांप्रमाणे वाटली परंतु त्या योगाने तिन्ही लोकात थरकाप होऊन गेला त्यावेळी वासव शक्ती सोडण्यात आली तिच्या आवाजाने ब्रह्मांड दनानून गेले तो अंबेने ऐकताच शोध करण्यासाठी आपल्या लावण्याखानी दासी पाठविल्या त्यांनी हा प्रलय पाहिल्यानंतर दुसऱ्या असंख्य दासीं मदतीस आणून शस्त्रास्त्राचा मजबूत मारास चालू केला परंतु मच्छिंद्रनाथांनी त्या सर्वांचे निवारण केले आणि भुलविणारे मोहनी अस्त्र कामशरामध्ये योजून प्रेरिताच त्या अस्त्राने दासींच्या देहात गुप्त संचार करून पिसाच्या समान सर्वात भ्रमविले या प्रकाराचा चमत्कार चालला असता विद्यागौरव अस्त्राच्या योगाने त्यांनी सर्वांस नग्न करून त्यांची वस्त्रे आकाशात उडवून दिली नंतर माया योगाने हजारो पुरुष त्या स्त्रियांपुढे निर्माण केले आणि स्मरण अस्त्राच्या योगाने त्या सर्व स्त्रियांस शुद्धीवर आणले त्यावेळी समोर हजारो पुरुष व आपण वस्त्ररहित असा प्रकार पाहून त्या दासी परमलज्जित होऊन रानोमाळ पळत सुटल्या अशा स्थितीमध्ये त्या पळत असता भैरव कंठी प्राण धरून अस्वस्थ पडलेले त्यांनी पाहिले मग त्या पळून भगवतीजवळ गेल्या त्यांची अवस्था पाहून अंबेला आश्चर्य वाटले तिने काय हा प्रकार घडला म्हणून विचारता दासी झा म्हणाल्या सुकृत सरळ म्हणून ही दशा प्राप्त झाली कोणी एक जोगी आला आहे त्यांनी हा ह्या रीतीने आमची दुर्दशा करून टाकली त्यांनीच भैरवाचा प्राण कासावीस केला आहे आता तुम्ही आपला गाशा गुंडाळून येथून कोणीतरी पसारवा नाहीतर तुम्हावर हाच प्रसंग येऊन गुदरेल असे आम्हास दिसते अशा प्रकारे त्या दासी कावऱ्या बावऱ्या होऊन भगवतीस सांगू लागल्या त्या भिवून गेल्यामुळे थरथरा कापत होत्या व त्यांच्या डोळ्यांपुढे तो जोगी जोगी दिसत असल्यामुळे भयाने आला आला असा शब्द त्या करीत होत्या हा सर्व प्रकार भवानीने ऐकून घेतल्यानंतर तिला परम आश्चर्य वाटले मग तो कोण आहे ती अंतरदृष्टीने पाहू लागली तेव्हा मच्छिंद्रनाथ या नावाने कवी नारायणाने अवतार घेतला असल्याचे देवीच्या लक्षात आले नंतर तिने सर्वांस वस्त्रे दिली आणि त्यासह आंबा मच्छिंद्रनाथाजवळ गेली तिने अतिप्रेमाने त्यास हृदय धरले तेव्हा तो जगन्मातेच्या पाया पडला आंबेने त्यास मांडीवर बसविले व प्रताप करून दाखविल्यावर तिने त्यांची तारीफ केली शेवटी तिने त्यास भैरवांना सावध करावयास सांगितल्याबरोबर त्यांनी वात आकर्षण अस्त्र काढून घेतले भैरव सावध होऊ पाहू लागले तो आंबा मच्छिंद्रनाथास मांडीवर घेऊन बसली आहे असे त्यांच्या दृष्टीस पडले त्यांनी देखील मच्छिंद्रनाथांची तारीफ करून त्यांना शाबासकी दिली व नाग अस्वत्थाखाली संपूर्ण दैवतेने प्रसन्न होऊन त्यास आशीर्वाद दिल्याबद्दलचा मूळचा सादंत मजकूर आंबेला कळविला तो ऐकून माझ्या मनात तुझा पराक्रम पाहावा असे आले आहे म्हणून आंबेने नाथास सांगितले त्यावेळी तू सांगशील तसे मी तुला करून दाखवितो असे नाथाने म्हटल्यावर तिने पर्वत आकाशात उडवून पुन्हा जागच्या जागी आणून ठेवावयास सांगितले हे ऐकून त्याने वाताश्रय योजून व वा मंत्र म्हणून भस्म पर्वतावर फेकले तेव्हा पर्वत आकाशात भ्रमण करू लागला मग तिने त्याची पाठ थोपटून वाखानणी केली आणि पर्वत उतरावयास सांगितले तेव्हा त्याने वायू अस्त्र काढून घेऊन पर्वत जागच्या जागी आणून ठेविला ते पाहून आंबे संतोष वाटला मग नाथास घेऊन आंबा आपल्या स्थानास गेली नाथ तेथे त्रिरात्र राहिले जातेसमयी आंबेने प्रसन्न होऊन त्यास सप्रास सप्रास्त्र आणि भिन्नास्त्र अशी दोन अस्त्रे प्रसादा दाखल दिली त्यांचा स्वीकार करून मच्छिंद्रनाथांनी अंबेस नमस्कार करून निघून गेले येथेच अध्याय चौथा समाप्त होतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका जेणेकरून सजेशन्स जातात दुसऱ्यांनासुद्धा फक्त लाईक केल्याने आणि शेअरसुद्धा करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब न नक्की करा धन्यवाद रामकृष्ण हरी